देहूरोड येथील थॉमस कॉलनी भागात आर्मी बुचरीच्या जवळ काल दिनांक अकरा जून रोजी रात्री दहा वाजेच्या दरम्यान एक धक्कादायक घटना घडली. एका अज्ञात व्यक्तीने सतरा वर्षीय दिलीप मोर्याची चाकूने वार करून हत्या केली आणि दिलीप याचा चुलत भाऊ अरुण मोर्या याला गंभीर स्वरूपात जखमी करून हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाला. सदरबाबतची तक्रार पोलिसांना प्राप्त झाल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले व कुणीतरी अज्ञात व्यक्तीने हे कृत्य केले आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास आले. पोलिसांनी आपले चक्र वेगाने फिरवले व हा सर्व प्रकार प्रेमसंबंधातून घडला असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. या घटनेसंदर्भात संपूर्ण माहिती दिली आहे आपल्याला देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी.
रात्री साधारण साडे दहा वाजता दरम्यान डायल एकशे बारावर आम्हाला कॉल प्राप्त झाला की मामुर्डी जंगलामध्ये एका मुलानं दोन मुलावरती चाकूनं अ, हल्ला केलेला आहे. तात्काळ आम्ही मामुर्डी जंगलात गेलो. तिथं आम्हाला काय समजलं की अरुण सकराम मोरे हा जखमी आहे. तात्काळ तिथं त्याला ॲडमिट केले कंटोन्मेंट हॉस्पिटलमध्ये. आम्ही कंटोन्मेंट हॉस्पिटलला गेलो. अरुण सुखराम यांच्याकडे अ, चौकशी केली. त्यांनी सांगितलं की त्याचा जो चुलत भाऊ आहे अ, दिलीप मोरे, याचं तीन चार महिन्यापूर्वी एका मु- मुलीशी प्रेमसंबंध होतं. त्या मुलीशी याच्या अगोदर एका सनी सिंग नावाच्या मुलाबरोबर प्रेम होतं. ते सनी सिंग नावाच्या मुलाबरोबर ते बोलणं तिनं बंद केलं. हा त्याला राग धीर म- मनात धरून सनी सिंगनं त्याला फोन करून रात्री बोलून घेतलं जंगलामध्ये, तो त्या मुलीशी तू का बोलतो, ती माझी मैत्रीण आहे. या दोघांची हातापाई झाली. मग त्या हातापाई झालं, त्यांनी सनी सिंगने त्या दोघांना चाकूने मारलं आहे. त्यामध्ये दिलीप मोरे याच्या गळ्याला जखम होऊन तो त्यात मयत झालेला आहे. त्याबाबत खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीचा तपास शोध चालू आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.